मेसेज पासून कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न होऊ शकतो, तर अशा ते आपण काय आवाहन करू इच्छिता?
उद्या दिनांक 4 जून 2024 रोजी लोकसभा 2024 याची मतमोजणी आहे. त्या मतमोजणीच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही प्रकारे जातीय, धार्मिक किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या भावना दुखावतील अशा प्रकारचे स्टेटमेंट, अशा प्रकारच्या पोस्ट, असे स्टेटस ठेवण्यात येऊ नये किंवा व्हॉट्सअपवर असे कुठलेही अफवा पसरवणारे मेसेज टाकू नये. तसेच आचारसंहिता अजूनसुद्धा लागू आहे, त्यामुळे कुठल्या प्रकारच्या मिरवणुका असतील त्यांना काढण्यास परवानगी नसणार आहे. विनापरवाना कुठल्याही मिरवणुका काढू नये. तसेच सर्व नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून शांततेचे आवाहन करीत आहे. अशा कुठल्याही प्रकारच्या तेढ निर्माण करणाऱ्या आक्षेपार्ह पोस्ट निदर्शनास आल्यास त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्यात येईल.
जे काही अफवा किंवा काही त्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडू शकते, यासाठी आपण काय आवाहन करणार?
हो, मतमोजणीच्या निकालानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा अबाधित राखण्यासाठी माननीय जिल्हा दंडाधिकारी व माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कोणीही उमेदवार किंवा पदाधिकारी किंवा कार्यकर्ते यांना मिरवणुका काढण्यास प्रतिबंध केलेला असून जरी मिरवणुका काढण्यात आल्या नाही तरी देखील Social मीडियाच्या माध्यमातून काहीतरी अफवा किंवा उणीधुणी काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्व ॲडमिन यांनी आपापल्या ग्रुपची सेटिंग बदलून घ्यावी, जेणेकरून उत्साही सदस्य ग्रुपवर अनावश्यक पोस्ट टाकणार नाही. अशा जर पोस्ट टाकण्यात येते ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेला गालबोट लागेल त्या ठिकाणी सक्त कारवाई करण्याच्या सूचना माननीय जिल्हा दंडाधिकारी व माननीय पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आहेत.
Okay sir.